हा माईक काहीतरी चेंज करतो, तो चालला नाही एक माईक रोशन तिकडे घेतो ना एक्स्ट्रा. रात्री एकच माईक कसा लोड येतो
हो, अजून वळण फिरवतोय.
ना. रो- रोशन येणार आहे ना, ते घरी येत होता. तिकडे ठेवू काय तो येईल घ्यायचं.
ह्याला बबल्याला ठेवला, बबल्याला ठेवला.
येणार
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा swapn nagari konkan या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. मित्रांनो, काल आपण सांगितलं तर आपण आता खेळायला चाललोय चिखली गुरववाडीमध्ये, सगळी टीम आहे. तर बघू मित्रांनो, आपण पहिल्या राऊंडला जिंकतो की फायनलला जातो.
जी आपण तयारी केली त्यानुसार असं मला वाटतंय की आपण गेलंच पाहिजे फायनलला.
हम्म
आता आपल्याकडलं राहिलं ना.
होय. काय सगळं हिरवं हिरवा निसर्ग.
हा हिरवा निसर्ग आहे. पप्पा माईक ठेवायला लागतं ना आपल्याला.
कुठलं?
हा माईक रोशनला तिथे न्यायला
हा
अरे मानेकडे हो, मानेकडे
त्या तो ठेवले. आणि कोण
कल्प्या माने माहित नाही,
त्याच्याच ओळखीच आहे ना बस.
तिथं संजय ओकटेकडे ठेव, संजय ओकटेकडे.
ओकडीच आहे तो
अरे मला इस्त्री करायची, इस्त्रीला कपडे द्यायचं.
हा हा चल तिथं आहे ना
कुठं आहे इस्त्रीवाला?
इस्त्रीवाला.
साईडला, पाचपेडच्या साईडला ना.
हा तिथं आतमध्ये आहे ना काहीतरी.
हा तो मागे
हे थांबलेत कुठं मग?
काय मान गेलं तर आपल्याला
फोन केले नव्हता ना बाबल्याला. सगळे आता जात आहेत. काय परफॉर्मन्स झिरो आहे.
ॲटिट्यूड जास्त आहे यांचा, शंभर टक्के.
ऍडव्हर्टाईज शंभर टक्के, ॲटिट्यूड शंभर टक्के, कॉन्फिडन्स पण शंभर टक्के आहे.
कॉन्फिडन्स मध्ये शंभर टक्के आहे.
आता परफॉर्मन्स बघूया. हा ड्रायव्हर आहे ना, शायनर आहे एक नंबरचा.
बॉल सापडत नाही त्याला, नको तेच बॉल आहे.
आम्ही आज ट्रॉफी मारून आणणार.
या या ह्याला ह्याला पोरी दिसल्या की संपला, मग खेळच संपला भाईचा.
मार.
शाळेत कोण आहे? शाळेत कोण आहे?
शाळेत कोण नाही, आपली शाळा.
या आमची शाळा
बापरे.
गाडी वॉश करायला लागेल आपल्याला.
उद्या आज करूया ना.
हा लय, कारण तू आल्यापासून धुतलीच नाही ना.
हा
रोडच आधी भंगा, कपडे आधी असं. हा मेन बॉस
हा बघ आळशी रे या.
नर्वस झाला रे, नर्वस झाला त्याला अजून अपेक्षा.
तर मित्रांनो, मॅच सुरू व्हायला थोडा विलंब झाल्यामुळे आम्ही आता ताईकडे पाया पडायला आलोय. अरे होय, अरे होय, अरे होय, होय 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 भाई होय. मी एका मॅचिंगचा हवा सगळे. हो एका मॅचिंगचा आहेत, एका मॅचिंग. हा हाय, एका मॅचिंगच्या हाय हाय हाय. ओ बाय ओ बाय.
सुरुवात होऊ शकत नव्हती ती काशीनाथने करून दिली आपल्या संघाला. चार धावा जमा केल्या आहेत वैयक्तिक कोट्यात चार आणि हे संघासाठी चार असे पाच चेंडूवरती चौदा धावा. सुंदर अशी फलंदाजी करताना काशीनाथ.
सहाच्या सहा मार, चल घरी. हा शिव्या घालते, चल घरी जा.
चल चालतंय.
हॅलो, परंतु त्याला रोखण्यात अपयशी ठरला चिखली कानालवाडीचा संघ.
आमचे पण पोरं दाखवतो ना. काय वाटतंय, जिंकू का नाही? कप्तान घाबरला आमचा अर्धा.
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते पंधरा.
अंकुर भार्या टीम भार्या.
आले पण तू रन सांगता येत नाही.
नॉन स्ट्राईकला आहे, स्ट्राईकला येतो राकेश आणि
बॉल लय फास्ट मारतात रे, त्यांना सांगा पाहिजे हळू मारा. त्यांना एवढा फास्ट बॉल पकडाय जमतोय काय?
हॅलो काशीनाथ संघातर्फे पहिलं षटक टाकेल.
हे रुपया लाक्या गप तू.
पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवरती किती धावा काढण्यात यशस्वी होतोय राकेश, बघूया आपण.
हा, हे चार बाउंड्र्या सोडल्या हातातून.
हो वाव, शॉट शॉट.
हॅलो, सुंदर असा चेंडू. ज्या प्रकारे धनवडेवाडी संघाने आपल्या संघाची सुरुवात केली होती त्याच प्रकारे
तो कोयता बियता घेऊन तिथं कोण बोला की नाही मानगुडी उडवून टाकेल.
सुरुवात यंगस्टार कानालवाडी. पहिल्या चेंडूवर चार. सुंदर अशी गोलंदाजी आपल्याला बघायला भेटते काशीनाथ कडून.
अरे पप्या असाच बॉल टाकतो ना, असाच टाक. इकडे गेलं तरी चालतील, एक एक परवडाल आपल्याला.
सोलून सुलतानचा फलंदाज.
पुढे खेळवायचंच नाही त्यांना, मागच खेळवलं ना, मागच खेळवलं ना होईल.
हॅलो, राकेश बघायला भेटते.
हम्म
आकोट टप्प्याचा गोल.
बॉल पिंटे पण असं टाकतो बोलून.
मागूनच खेळवा.
हॅलो, धावसंख्या होते ती सहा.
अंकुरची रिएक्शन
मुश्किल आहे.
पहिलं षटक प्रगतीपथावर असताना सुंदर असा फटका आणि चार मिस फिल्डिंग.
आला की दहा
सिक्स नाही कोणी मारला.
दहा झाले ना.
हम्म. दहा मी नाही तरी तेरा पाहिजे, तेवीस पाहिजे.
धावसंख्या होते दहा.
आमचे सगळे खेळाडू.
एक्स्ट्रा नको काय, लूज टाकलं तर चालतं बॉल.
हम्म
हॅलो,
नाही बरोबर होतं.
धावचीतच्या रूपात पहिला फटका भेटतो दहा.
नाही बाबल्याच बाबल्या, मी किपर राहणार आता, आता ठरवलं.
अजूनही तेहतीस धावांच्या तेवीस धावांची आवश्यकता.
किपर तेजाला तेज
रनआउट करतायत रे.
बारा चेंडू तेवीस धावा.
तेजावर राहतो, तेजावर राहतो.
संदेश.
हम्म.
हॅलो, संदेश भडवलकर संघातर्फे दुसरं शतक. तर सामना करीतो राकेश कनाल. सुंदर असा एक धावसंख्या भेटते.
हॅलो, पुढचा चेंडू उत्कृष्ट असा आपल्या
हॅलो, प्रवीण गुरव कुठे असतील त्यांनी स्टेज जवळ यायचं आहे. प्रवीण गुरव. प्रवीण गुरव.
हे बस चौकस रे बॅट आमचे.
होय, कुठली? शेज होत नाही रे शाळेला. मला दिली ना स्कोर.
ते पहिलेच दिले. दोन दोन
पाऊस
पंधरा अजून सतरा पाहिजेत.
म्हणजे ते हे
हा, नाही तिकडे गेलं तर सरळ होतं.
मला वाटतं हे लावले ना त्याच्यात बाउंड्री आहे.
डायरेक्ट गेले की आउट.
सिक्स आहे ना
तिकडे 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 जायचं या दोन साईडला फक्त सरळ फक्त हे दोन काय कुठे
मला जिंकण्यासाठी सहा बॉल आणि एकोणीस धावांची गरज आहे. बॉलिंगसाठी आलाय तो संजय. पाहूया संजय आपल्या संघासाठी कशी कामगिरी करतो. आणि राकेशने पुन्हा एकदा फोर मारलाय.
ताकद सिक्स गेला असतं रे.
पाच बॉल आणि पंधरा धावा. धाव संख्या झाली ती अठरा. पुन्हा एकदा बॉल आणि एक धाव एक धाव मिळते यंग स्टार कानालवाडी या संघाला. अजूनही चार बॉल बाकी. पाहूया चार बॉल वरती कुठली कामगिरी होते राकेश कडून. राकेश पुन्हा एकदा सज्ज कानालवाडी या संघासाठी खेळताना आणि पुन्हा एकदा एक रन मिळतोय. धाव संख्येत भर पडते. धाव संख्या होते
अध्यक्षांना घेतो, अध्यक्षांना घेतो.
वीस.
रेस तुटली.
तीन बॉल आणि तेरा धावा.
पाऊस येतोय आपण.
यंग स्टार कानालवाडी या संघाला जिंकण्याची संधी आहे. तीन बॉल आणि तेरा धावा. आणि आणि हा
अंपायरला अंपायरला नियम सांगा, अंपायरला नियम सांगा. ए
डायरेक्ट आउट. समोर फक्त पट्टी आहे त्याला सिक्स.
ए, त्याला म्हण अंपायरला नियम
डायरेक्ट आउट म्हणजे दोन रन.
राकेश बाद होतो. त्याची जागा घेण्यासाठी अमोल कानाल. काहीसं अशक्य असं आव्हान आहे आणि ते अजून अशक्य करतोय तो अमोल.
लंग.
शेवटच्या चेंडूवरती धावसंख्या वीस आणि आज अमोल सुद्धा बाद होतोय.
आपण काय घ्यायचं? फिल्डिंग का बॉलिंग?
उद्घाटनाचा सामना.
चिखली
चेस लय अवघड आहे.
फिल्डिंग का बे?
धनावडेवाडी संघाने
नाही बॅटिंग नंतर.
कशी फिल्डिंग आहे बॅटिंग?
जिंकलेला आहे.
हा तू बोल बोल.
सुंदर असा सामना झाला.
अंकुराला होय होय भाऊ.
याला घ्या, याला आवर्जून घ्या आपल्या ब्लॉग मध्ये.
जिंकलेल्या संघाचं अभिनंदन तसेच हरलेल्या संघाचं सुद्धा
होय तू मारशील पाठी.
पहिलीच ओव्हर ना? हे पण तसंच आहे. मग आता कोण जिंकल काय सांगू शकत नाही.
हम्म
कोण जिंकल काय सांगू शकत नाही.
हम्म इथे बघ प्लेअर.
योग धामणावाडी संघाकडून कर्णधार म्हणून आणि एकवीरा माऊली शेंबवणे महादेवाडी,
अरे काय घेतलं?
हा गणपती विसर्जनला ठेवा पाहिजे, आमचा खर्च वाचेल.
आई एकवीरा माऊली शेंबवणे महादेवाडी संघाचा संघनायक.
नको, जिंकलं तर फोटो काढू.
आता टाइम आहे.
अरे तो नाही, त्याच्यात नाही रे.
पहिलं षटक, पहिल्या षटकाचा पहिला चेंडू
चला या की
शेंबवणे महादेवाडी संघाकडून.
राख्या घरात टायमावर जाता, मी याला भटकत राहशील.
क्षेत्ररक्षक सजवून सज्ज झाले शेंबवणे महादेवाडी संघ. स्ट्राईकला येतो प्रणित आणि नॉन स्ट्राईकला येतो सुयोग. या आधीचा सामना जसा रंजक असा झाला, पंचगिरी करतोय.
दुपारी हौशी आहेत गांडू आणि पूजा दुपारी पूजा असली मग पूजेच्या वेळेला तू भजन करणार आहेस?
पहिला चेंडू पहिल्या षटकाचा सामना करेल तो प्रणित.
एक काम करा ना, सहा वाजता याल.
सुंदर चेंडू, सुंदर फटका, एक धावसंख्या, एक धावसंख्या मिळते,
आरतीचा टायमिंग काय तुमचा? सात ते किती? नऊ.
नऊ वाजता
आईकडे एवढे वाजता?
संघाचं खातं मिळतंय.
मग नऊच्या नंतर या.
मग पंधरा आहे.
मग मग एक काम करा तुम्ही ना, गौरी येतात त्या दिवशी या मग तुम्ही.
त्या दिवशी पूजा आहे माझ्याकडे,
पहिल्या चेंडूवर पहिली धावसंख्या मिळते,
पूजा असली तर काय भजन करायला काय
पण त्या दिवशी पण भजन तीन की तीन की चार
संघाचं खातं उघडतंय, धावसंख्या होते एक.
एवढी भजन घेता कशाला?
वाडीतलीच आहे, बाहेरची नाही घेतलेली आहे. बाहेरचं तुझं आणि एक साळुंकवाडीतलं.
त्या दिवशी मग तुम्हाला किती वाजता जमेल मग? आठ वाजता?
पुढील चेंडू पहिल्या षटकाचा
संध्याकाळी जमणारच नाही म्हणताय ना? मग किती वाजता म्हणताय? पाच वाजता?
सामना करेल तो प्रणित.
पूजा आटपेल त्याच्यावरती पण आहे रे.
तू किती
भटजी दुपारनंतर म्हटलं त्याचा आता तो उदय तो एक तो येत नाही, त्याला बघायला लागेल येतोय की नाही तो.
गोलंदाज सज्ज,
मग मी त्याला सांगितलंय.
तो परवा वाटतं त्या ह्यांच्या सावंतीला पूजा सांगा आलाच नाही
सामना करायला फलंदाज सज्ज आहे. या चेंडूवरती किती धावा मिळतात बघूया.
विठ्ठल मंदिरात त्यांच्या. सांगितलं तो ताप भरलाय, नाही जमणार.
टिकलरच्या स्वरूपात पुन्हा एकदा धावसंख्या मिळते, एक धावसंख्या मिळते, धावसंख्या होते दोन. दोन चेंडूवरती दोन टिकलर, धावसंख्या चालू ठेवले.
तुम्हाला टायमिंग सांग कसा काय तुम्हाला तुम्ही तुम्हाला ऍडजस्ट होईल कसं काय?
उजगावकरवाडी संघाने.
आज भजन आहेत ना, आज बघूया समज, आज विचारतो काय नाही.
त्या दिवशी कसं औषध पण त्या दिवशी आमच्याकडे गवर आहे.
तेच तर आहे.
पहिलं षटक चालू असताना दोन चेंडूवरती दोन धावा झाल्या आहेत उजगावकरवाडी संघाच्या. पुढील चेंडू
अरे
शॉट रे.
तुफान आपल्याला उजगावकरवाडी संघाकडून बघायला भेटते. उत्कृष्ट
आमचे अध्यक्ष.
गोलंदाजी, त्यांचा कमबॅक बघायला आपल्याला भेटेल. आणि हा नो बॉल. पहिलं षटक चालू असताना धावसंख्या होते नऊ. पुढील चेंडू पहिल्या षटकाचा सामना करेल दोन एक एक. डिक्लरच्या स्वरूपात एक धावसंख्या मिळते. धावसंख्या होते दहा. अवांतर धावण्याची धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते अकरा.
मी जातो.
नऊ अशी धावसंख्या वाढते. एक डिक्लरच्या स्वरूपात आणि एक नऊच्या स्वरूपात धावसंख्या होते तेरा. चांगलं चाललेले षटक नऊने हे होते.
धामणा कडवई धामणावाडी या संघाच्या पाहूया. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आणि हा पहिला चेंडू, पहिला चेंडूवरती धावसंख्या मिळते एक.
शॉट शॉट
दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे.
शॉट रे.
पुन्हा पुढील चेंडू कडवई धामणावाडी या
अरे खाली देस ना.
त्यातला शेवटचा चेंडू कडवई धामणावाडीसाठी आणि हा निर्धाव जातोय चेंडू. शंभवणे या संघाकडून तिसरा आणि शेवटचं षटक घेऊन येतोय. या षटकातील पहिला चेंडू No ball
नो नो I no I. <laughs> Shot अरे.
आणि सुंदर शेवटच्या षटकातील दुसरा चेंडू आणि दुसऱ्या चेंडूवरती अंपायरचा डिसिजन अजून पेंडिंग आहे. अंपायरने सांगायचं किती धावसंख्या आहे या चेंडूवरती. डेड बॉल आहे. अंपायर आताचा किती रन्स आहे? डेड बॉल आहे. एक रन.
बॅट लावूनच आउट झालाय खेळाडू. पुन्हा एकदा दुसरा चेंडू आणि कोणती धावसंख्या?
शॉट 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 बरोबर आहे.
तीन
ए
एक धावा वाईट आणि दोन धावा मिळत आहेत. पहिल्या षटकामध्ये पहिलं षटक चालू. पहिल्या षटकामध्ये दोन चेंडूवरती चार धावा या शेंबवणे संघाकडून आणि शेंबवणे संघाकडून हा पुन्हा एकदा एक धाव मिळतो आणि हा नो बॉल आणि चार बॉल आणि पहिल्या षटकानंतर धावसंख्या होती नऊ. दुसरं षटक चालू आणि हा नो आणि अजून एक अवांतर धावा मिळते. शांत असा चाललेला खेळ, सुंदर अशी बॉलिंग होते आणि एक धाव. दुसऱ्या षटकानंतर धावसंख्या होते ही शेंबवणे संघाची. दुसरं षटक चालू, पुन्हा एकदा हा दुसऱ्या षटकातला पाचवा
काय
परत दुसऱ्या षटकातला शेवटचा चेंडू आणि हा एक धाव संख्या मिळते.
शॉट रे शॉट. जाऊ दे जाऊ दे.
मित्रांनो आपण पहिला सामना थोडा हरलेला, थोडासा लक नव्हता, नाही तर आपण जिंकलो असतो. याच्यामुळं पण आपण एक कॅच सुटली. अजून कार्यकर्ते आहेत पाठवून, पण कार्यकर्ते आमचा अध्यक्ष आहे, त्यानं काय फिल्डिंग व्यवस्थित केले नाही. जाऊ दे, पहिलंच वर्ष होतं, म्हणजे एक्सपिरियन्स टीमपेक्षा आपण जरा रन जास्त मारले होते. तर आता काय दुःख घेऊन फायदा नाही. आता आम्ही चाललोय वडापाव खायला. चला मित्रांनो तुम्ही पण वडापाव खायला.
अरे मला दाखव.
हरलो रे हरलो.
अरे इकडं ना. सरळ सरळ खाली खाली कुंभारवाडी.
ए खाली खाली ए खाली ए खाली, अरे खाली.
ए रे अरे
नंतर येऊ, नंतर येऊ, चला पाच वाजता, पाच वाजता जाऊ. हा नाही तर मी आता लशी
साडेचार पण जाऊ.
हा
अध्यक्ष बोलतील तसं.
अध्यक्ष माझ्या पूजा ए, जिगरदा काय करतोय?
हा थांबवतो.
हा. <laughs>